भारतीय योग संस्थेचा
विजय असो. बॅनर जमा करा, बॅनर जमा करा. अरे नाही, पुढे नाही, इथं नाही. बॅनर जमा करा. बॅनर, बॅनर बरं, घरी घेऊन जा. ठीक आहे, बॅनर घ्या. बॅनर जमा करा. घ्या पटपट बॅनर. ठीक आहे, बॅनर घरून आणले, घेऊन जा. बॅनर जमा करा. बॅनर जमा करा.
नको औषध, नको गोळ्या.
योग करा, बॅनर जमा करा.
नहीं डर किसी का आज, नहीं भय किसी का आज के दिन. हो मन में विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे.
योग की गंगा बहाते चलो, योग की गंगा बहाते चलो.
करो योग, करो योग. One earth, one earth, one earth, one earth.
Kalwane सरांची. अरे आयो काळवणे सर. अहो ते सरांची कडे बोला ना सरांना.
गेल्या वाटतं बाकीच्या दोघीच्या.
आदरणीय कहाळकर सर आज आपल्या रॅलीचे उद्घाटक. वेळ खूप झालेला आहे, परंतु एक मला दोन शब्द इथे बोलण्याची संधी दिली म्हणून भारत सरकार, माहिती आणि प्रसारण मंत्रालय, केंद्रीय संचार ब्युरो, भारतीय योग संस्थान, जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने हा सुंदर असा एक आपला दिंडीचा रॅली, दिंडी, योग दिंडी आहे. मी आपलं सर्वांना या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. अधिक बोलण्यासारखं खूप आहे, परंतु एकच विषय आज महत्वाचा आहे. आपण दशक पूर्ती सोहळ्याकडे वळत आहोत आणि ह्या वर्षाची जी आपली थीम आहे yoga for one earth one health, तर मी आपल्या समोर म्हणेन योगा फॉर वन अर्थ. आपण जोरदार म्हणा one health. Yoga for one earth, yoga for one earth, yoga for one earth. खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर उत्तम काळवणे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य भारतीय योग संस्थान, दिल्ली. 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त आज छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य योग रॅली काढण्यात आलेली आहे. ह्या योग रॅलीमध्ये ह्या शहरातील सर्व योग साधक, योग शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाचा थीम आहे एक पृथ्वी एक स्वास्थ्यासाठी योग, आणि त्यासाठी ह्या शहरातील साधारणतः 250 योग शिक्षक 61 पेक्षा जास्त ठिकाणी निशुल्क योग वर्ग घेऊन योग सर्वांग घराघरापर्यंत योग पोहोचवण्याचं काम करत आहे. आणि एक दिवस निश्चितच सर्व घरामध्ये जर योग पोहोचला तर प्रत्येक घरामध्ये आपण रोगमुक्त, तणावमुक्त राहू आणि खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम जे आहेत प्रत्येक घरामधनं एक आरोग्याचा चांगला संदेश निघेल, प्रत्येकजण स्वस्थ राहील, मस्त राहील, आनंदी राहील. त्यासाठी करा योग, करो योग, करो योग, करो योग. 21 जून 2025 हा 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. गेल्या 11 वर्षापासून आम्ही सर्वजण या छत्रपती संभाजीनगरमध्ये योगाचं, भारतीय योग संस्थांचं कार्य करत आहोत. पहिल्या दिवशीच आम्ही संकल्प केलेला आहे की ह्या शहराचं शारीरिक स्वास्थ्य आणि मानसिक स्वास्थ्य आपल्याला दूर करायचं आहे. सर्वांनी ह्या वेगवेगळ्या व्याधीपासून दूर राहायचं आहे. ह्या निमित्तानं 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आम्ही असं या ठिकाणी संकल्प करतो की लवकरच घराघरामध्ये योग न्यायचा आहे. एवढंच नाही तर प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक कॉलेजेसमध्ये जाऊन प्रत्येक मुलांना आणि विद्यार्थ्यांना योग शिकवायचा आहे का, जेणेकरून आजकाल जे तणाव आहे, परीक्षेचं टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, याच्यापासून मुलं वर येतील आणि खऱ्या अर्थाने ते त्यांच्या जे ध्येय आहेत ध्येयपर्यंत ते पोहोचतील. धन्यवाद.
संजय औरंगाबादकर, विभागीय प्रधान, भारतीय योग संस्थान दिल्ली, छत्रपती संभाजीनगर विभाग. आज 11व्या योग दिना, आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित केलेल्या या भव्य रॅलीमध्ये पाऊस असूनही ज्या आमच्या सर्व साधकांनी जो उत्साह दाखवलेला आहे, हेच या 11 वर्ष, 10 वर्ष पूर्ण झालेल्या, 10 वर्ष पूर्ण झालेला हा जो योगाचा कार्यक्रम आहे याचं हे प्रतीक आहे. 11वा आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त 21 तारखेलाही आपण एक मोठा प्रोग्राम बॉटनिकल गार्डन येथे करत आहोत आणि तिथेही हे सर्व भारतीय योग संस्थांचे आणि गावातले सर्व योगप्रेमी तिथे येऊन त्या त्या कार्यक्रमाला सक्सेस करतील. 60 ठिकाणी जे आपले योग वर्ग चालू आहेत त्यातील सर्व योग साधक इथे उपस्थित आहेत. या योगापासूनचा जो फायदा होत आहे त्याचा तो लाभ घेत आहेत. तर मी या योग दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि आंतरराष्ट्रीय योग दिन असाच सफल पूर्ण देशभर आणि जगभर व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
गट नंबर 1 खडकी येथील गटप्रमुख आहे. आमच्या भारतीय योग संस्थांमध्ये 70%च्या वर महिलाच आहेत. महिला शक्ती आज आपल्याला दिसलीच असेल. जिथे महिला आहे तिथे काहीच कमी नाही आणि जिथे भारतीय योग संस्थांसारखा परिवार आहे तिथे आमच्यासारख्या महिलांना काहीच भीती नाही. आम्ही अगदी एका कुटुंबासारखं राहतो आणि खूप उत्साहात प्रत्येक सण, प्रत्येक युनिट साजरा करतो. आज 21 जूनला देखील आम्ही अनेक ठिकाणी योग वर्ग घेणार आहोत. धन्यवाद. करो
सर्वांचं
करो योग, करो योग. One earth, one earth, one earth, one earth.
माझं नाव उषा कापडे. योग आणि संदर्भात मला काही बोलायचं आहे. सारी वसुधा को अपना परिवार मान अपनाया है, जाति धर्म के भेदभाव को हमने सदा ठुकराया है. योग को घर घर पहुंचा देना ही ये संकल्प हमारा है, ये संकल्प हमारा है.
ये संकल्प हमारा है.
नमस्कार, माझं नाव साईराम सुभाष निंबेकर आहे. मी माननीय श्री मोदीजींना आणि आपल्या योगगुरू श्री रामदेवजी बाबांना खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी योगासन हा खेळ मान्यता प्राप्त करून दिला आहे, त्यामुळे घरोघरी योगासन जात आहे. तर मी वाटलं तर एखादं योगासन वगैरे एक बरं ठीक.